काही दिवसापूर्वी बोलले होते की समरजित घाटगेला महत्व द्यायची काही आवश्यकता नाही, पण आज त्यांचे काही तर वेगळेच वक्तव्य येतात. आता माझी खैर नाही, मला ह्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही, कारण कागल गडहिंग्लज उत्तूरची जी स्वाभिमानी जनता आहे ती माझी पाठराखण करणारच आहे आणि मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, तर मला कुठल्या गोष्टीची काळजी करायची काही आवश्यकता नाही. अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला आधी पण दिल्या आहेत, आताही ते ठीक आहे, ते आता संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे असं बोलायचं, पण मी काय या गोष्टीला फार काही सिरियसली घेत नाही. काय त्यांच्या डोक्यात असेल मला माहित नाही, पण मला त्याचं काही नाही, मला या गोष्टीची काळजी नाही. त्यांना जे काय माझ्यावर करायचं आहे, माझ्या शुभेच्छा त्यांना. माझी जी कागल गडहिंग्लज उत्तूरची जनता आहे ती माझी पाठराखण करेल आणि पवार साहेब आहेत म्हणून मला काही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. त्यांचं वक्तव्य मी कोट करतो, आपण सांगा चुकीचं, की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब एका अल्पसंख्याक व्यक्तीच्या मागे एवढं मागे का लागले? मला आज ऑन रेकॉर्ड ठीक आहे, ते मला काय बोलतील ते बोलू देत, पण ह्या गोष्टीचा मला प्रचंड राग आहे आणि संताप आहे आणि मला खंत वाटते. एवढ्या या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं एवढ्या वर्षाचं राजकारण आहे, हे आधी कुठेही विरोधी पक्षाचे कुठलेही नेत्यांनी का कुठल्याही पार्टीनी असं बोलायचं धाडस कधी त्यांच्यावर केलं नाही, चूक केली नाही, जी आज माननीय मुश्रीफ साहेबांनी केली आहे. आज मुश्रीफ साहेबांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना वर जातीवादचा आरोप केलेला आहे. मी या गोष्टीचा पूर्ण निषेध करतो आणि मी माननीय मुश्रीफ साहेबांना ॲड्रेस करताना मी कधीही मुश्रीफ साहेबांना साहेब हा शब्द वापरतो. ज्या व्यक्तींनी तुम्हाला जेव्हा ही सगळी पदं दिली तेव्हा अल्पसंख्याचा विषय नव्हता. ठीक आहे, राजकारणामध्ये आपण वेगवेगळ्या पार्टीमध्ये असू नसू, पण ज्या व्यक्तींनी जे तुमच्या वडिलांच्या वयावर आहे त्यांच्या आता ह्या वयामध्ये जे कोणी विरोधी मग त्यांच्यावर हे असे आरोप करायचं घोर पाप नाही केलं, तुम्ही करताय. तुम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप करताय, हे महाराष्ट्र आपल्याला माफ करणार नाही. पुरोगामी विचार हे विचाराची चळवळ तुम्हाला माफ करणार नाही. आणि आजच्या माध्यमातून तुम्हाला समरजित घाटगेला काय बोलायचे तुम्ही बोला, पण शरदचंद्र पवार साहेबांना जे जातीवादचा तुम्ही आरोप केलाय त्याची तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.